नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी, महागाई भत्ता जर बेसिक पगारामध्ये विलीन झाला तर इतका वाढेल पगार, जाणून घ्या संपूर्ण माहिती. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर केंद्रीय कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. केंद्र सरकारने आत्ताच आठवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा केली आहे, जे की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू केला जाईल. या निर्णयामागे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारक आनंदित झाले आहेत. तर यामध्ये महागाई भत्त्यात दोन टक्क्यांची वाढ. तर मित्रांनो, सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्क्यांची वाढ केली आहे. अगोदर महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के होता. दोन टक्के वाढ केल्याने तो आता पंचावन्न टक्के झाला आहे. तसा विचार केला तर हा भत्ता पूर्वीपेक्षा थोडा कमीच वाढला आहे. आपण जर जुलैचा वाढलेला महागाई भत्ता पाहिला तर तो तीन टक्के वाढला होता आणि आता दोन टक्के वाढवला आहे. तो पहिल्यापेक्षा कमीच आहे. डी ए मूळ पगारात विलीन होण्याची शक्यता. मागील वेतन आयोगामध्ये आपण जर पाचव्या वेतन आयोगाचा विचार केला तर डी ए पन्नास टक्केपेक्षा जास्त झाल्यास त्याला बेसिक पगारात मर्ज करण्याची शिफारस करण्यात आली होती. पण आता सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की डी एला बेसिक पगारामध्ये मर्ज केले जाणार नाही. वित्त राज्यमंत्री पंकज चौधरींनी सांगितले की जोपर्यंत आठव्या वेतन आयोगाबाबत कोणतीही पक्की बातमी येत नाही तोपर्यंत मर्ज केले जाणार नाही. आठव्या वेतन आयोगाची कालमर्यादा. मित्रांनो, कर्मचारी आठवा वेतन आयोग लागू करण्याची आतुरतेने वाट पाहत आहे. हा आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसला लागू होण्याची संभावना आहे किंवा काही अडचणी आल्यास आठव्या वेतन आयोगाला वेळही लागू शकतो आणि पुढे दोन हजार सत्तावीस पर्यंत जाऊ शकतो. पण कधीही लागू झाला तरी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना बारा महिन्याची थकबाकी मिळून जाईल. कर्मचारी संघटनांच्या मागण्या. विविध कर्मचारी डी एला बेसिक पगारामध्ये मर्ज करा अशी मागणी करीत आहेत. त्यांचे असे म्हणणे आहे की डी ए बेसिक पगारामध्ये मर्ज झाल्यानंतर त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांना जीवन जगण्यासाठी सोपे होईल. आठवा वेतन आयोग लागू झाला तर पेन्शनधारकांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांमध्ये वाढ होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. पण डी एला बेसिक पगारामध्ये मर्ज करण्याचा सरकारचा आणखी काही मूड दिसत नाही. कर्मचाऱ्यांनी फक्त आता एकच करावे, सरकारचा काही नवीन निर्णय येतो का याकडे फक्त लक्ष द्यावे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.